हो बोलतो. कोण आहे?
दादा दादा जय ठाकरे.
ते टायगर बोला ना.
दादा मी धर्माबाद, नांदेड जिल्ह्यातून धर्माबाद तालुक्यातून बोलतोय.
बर बर.
दादा आपले जे मातंग समाजाचे महिला आहेत,
बर बर.
हा ब- आपलं महिला बचत गट राहते ना,
हां हां हां.
हा त्याच्यामध्ये एक व्यक्ती आला, तो काय केला, सगळ्या ब- महिलांना बोलला की तुम्ही मला दोन दोन हजार रुपये द्या.
बर बर. कशाबद्दल?
हा अं, बचत गटाचा जे हप्ता राहते ना, हा तुम्ही अगोदर मला दोन हजार रुपये द्या, मी तुम्हाला एका आठवड्यामध्ये सगळ्यांना एक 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 लाख वीस हजार रुपये देईल.
हां हां. बर.
त्या महिलांना फक्त मुलांच्या शाळेची फी भरायची होती म्हणून त्यांनी काय केले, दोन दोन हजार रुपये भरले त्याच्याकडे.
बर बर.
हा तो व्यक्ती काय केला, I card Aadhaar card मागितला, आधार कार्ड दिले.
हां. बर.
तो व्यक्ती काय बोलला, मला दहा दिवसानंतर कॉल करायचा, आता आता कॉल करायचा नाही मला.
बर.
हा दहा दिवसाच्या अगोदर कॉल केलेला होता, कॉल चालू होता नंबर, तो आता व्यक्ती आता बंद करून टाकला.
बर बर. अच्छा, आणि हा प्रॉपर व्यक्ती कुठला आहे?
दादा व्यक्ती तर काय माहिती नाही.
बर, मग गावामध्ये कसं काय आला अचानक?
दादा अचानकच आला गावामध्ये तो. काय बघा, त्या बँकेचं नाव टेड बिझनेस बँक पुणे.
बर.
हा, त्याचं नाव आहे आरव दिनकर पाटील.
आरव दिनकर पाटील. बर, आणि मला सांगा, हा मराठीमध्ये बोलायचा का?
हा हा दादा मराठीमध्ये.
बर बर. मग
हा दुसऱ्याचं नाव आहे सूरज यम मोरे.
बर बर. म्हणजे गावामध्ये येऊन त्याने फसवणूक केली का? आता मला सांगा, टोटली किती महिलांनी पैसे दिलेत?
हा दादा. हा दादा याच्यामध्ये बघा पन्नास ते सत्तर महिला आहेत.
पन्नास ते सत्तर महिला का?
सत्तर आहेत का जा, जास्त पण असू असू शकते दादा.
बर बर. मला जिल्हा सांगा आणि गाव सांगा.
दादा तालुका धर्माबाद, गाव दिग्रस, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड.
बर, नांदेड जिल्ह्यामध्ये का?
हा आपलं मुखेड आहे ना, मुखेडच्या बाजूलाच आहे इकडं.
हा, अच्छा अच्छा. बर बरं बर. मग तर ते म्हणजे लेडीजच होते घरामध्ये की पुरुष माणसं पण होते?
नाही दादा, फक्त लेडीजच आहे त्याच्यामध्ये. मी लेडीजला कारण का कॉल केलंय, मला माझ्या मम्मीचा कॉल आलता अगोदरी.
अच्छा अच्छा.
माझी मम्मी सांगितली की भैया असं असं गावामध्ये झालं,
बर बर बर.
पोलीस स्टेशनला जा म्हणलं उद्या.
बरं, या घटना ही घटना कधी झाली?
नाही को दादा घटना हे बघा झालं दहा बारा दिवस झालं, दहा दिवस झालं कंप्लीट.
बर बर. दहा बारा दिवस झाले का? लोन वगैरे नाही ना घेतलं कुणाच्या नावावरती काय?
लोन घेतलेलं नाही दादा, पण त्यानंच आमचे पैसे घेऊन गेलेला आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे पैसे घेऊन फसवणूक केली असं ना?
हा फसवणूक केलेला आहे दादा. पण दादा या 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 महिलांना आशा काय होती का यांच्या मुलाबाळांचं काहीतरी भलं होईल म्हणून यांना पैसे काढायसाठी हे प्रयत्न केलेला आहे.
बर बर, चालेल. बर बर बर.
कारण का आता दीपावली जवळ आलेली आहे, त्यांच्या शाळेची फी द्यावी लागते म्हणून असं घेतले घे- घेण्याचा प्रयत्न केलाय.
तेच ना दादा, तेच आपली खेड्यावरची माणसं काही लक्ष देत नाही. किती काय आपण चांगलं केलं तरी ते या या गोष्टीमध्ये फसतच असेल.
हा ना दादा.
आता तेच झालं, गावामध्ये येऊन माणसं फसवणूक करतात म्हणजे हे चुकीचं आहे ना. खूप म्हणजे चुकीचं आहे ना.
हा मग हो ना दादा.
चांगली चांगली माणसं फसतात म्हणजे.
दादा तुमचे बरेच व्हिडिओ बघितलेले आहे मी, तुम्ही हेल्प करताना लोकांना.
तेच हो दादा, तेच तेच. पण बघून काही फायदा होत नाही ना. आता मला सांगा तुम्ही.
हो ना दादा, दादा माझ्यासोबत पण झालेलं आहे तसं, तो सापडला नाही.
हा हा मग असं असते ना, ज्यावेळेस ज्यावेळेस घटना घडत असतात तेव्हा कोणी फोन करत नसतं का बाबा खरं आहे की खोटं आहे. घटना घडून गेल्यानंतर आपल्याला फोन येतो, बरोबर?
हा ना दादा, हो ना दादा.
हो हो चालेल, काय हरकत नाही.
मला कॉल केले.
ते- त्यांचा फोन नंबर, फोटो वगैरे असेल ना तुमच्याकडे?
हा सर, I card आहे ना दादा त्यांचं.
I card आहेत का?
हो, I card आहे, फोटो आहे I कार्डवरती.
कोणतोच व्यक्ती आहे का I I कार्डवरती?
हा फोटो आहे त्यांची, न मोबाईल नंबर आहे.
बर बर चालेल, मला त्यांचं नाव, नंबर आणि फोटो पाठवून द्या, बाकी बघतो मी. हं?
हा दादा, सोशल मीडियावर टाकून टाका, थोडं आपले लोक सावध व्हायला पाहिजे होतं.
हो हो चालेल ना, चालेल. त्या हरामखोराला जर तो असला ना खरोखर आपल्याकडचा किंवा कुठे.
हा आपल्याकडचंच आहे, आपल्याकडचंच आहे तो.
हां हां.
पुण्यामध्ये मी आता पुण्यामध्ये एका मुलाला कॉल केला, लहुजी शक्ती सेनेचा अध्यक्ष आहे तो.
बर बर.
त्याच्या ऑटोमध्ये बसला होता म्हणे तो, म्हणजे बरेच दिवस झालेले तो.
अच्छा. बर बर चालेल चालेल. ब- आपण त्या चांगला धडा शिकू. हं? पाठवून द्या मला, बघतो मी.
हो दादा, हो हो दादा, धन्यवाद दादा.
हं? आणि सांगून द्या, असं कोणी आलं तर त्याला हे करत जाऊ नका.
हा हो दादा, सांगितलेलं आहे मी.
हो हो.
हो हो दादा, धन्यवाद दादा.
हो चालेल, द्या पाठवून मला.
हो.